नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. इचलकरंजी नजीक शिवनाकवाडी इथं यात्रेच्या महाप्रसादातून 400 जणांना विषबाधा. बाधितांवर IGM सह खासगी रुग्णालयात उपचार सुरू. बाधितांचा आकडा वाढण्याची शक्यता. Kolhapur शहर आणि गावठाणातील मिळकतींना प्रॉपर्टी कार्ड, गावठाण हद्द वाढवणं, विमानतळ विस्तारीकरण, क्रीडांगण विकासाचा प्रस्ताव अर्थसंकल्पीय तरतुदीसाठी सादर करा. आमदार अमल mahadik यांची जिल्हा प्रशासनाला सूचना. ऊसतोड मजुरांनी पेटवलेल्या ऊसाच्या फडात बिबट्याच्या नवजात बछड्याचा होरपळून मृत्यू. हातकणंगले तालुक्यातील नागाव इथल्या हिंगणे मळ्यातील घटना. जन्ममृत्यू दाखला नोंद विलंबाच्या राज्य शासनाच्या नव्या नियमामुळे यंत्रणेची वाढली डोकेदुखी. महसूल यंत्रणेनं ग्रीन सिग्नल दिला तरच उशिरा नोंद होणारे जन्ममृत्यू दाखले मिळणार. आणि राधानगरी तालुक्यातील तिटवे इथं सुमारे 35 एकरातील ऊस जळून खाक. शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान. ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी फोडला टाहो.